नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण कोणत्याही प्रकारचं वाटण न करता अगदी झटपट तयार होणारी मस्त झणझणीत गावरान पद्धतीची रस्सा भाजी बनवतोय. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये इथे मी एक मोठी वाटी मोड आलेली मटकी घेतली आहे. वजनी प्रमाणात ही मटकी दीडशे ग्रॅम आहे. मटकी मी एक ते दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. आता ही मटकी या तेलामध्ये घालायची आणि मध्यम आचेवरती छान खमंग हलकेसे काळसर डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची. मटकी सुरुवातीला अशा पद्धतीने भाजून घेतली की मटकीचा जो उग्र वास असतो तो निघून जातो आणि मटकी चवीलाही छान लागते. त्यामुळे तुम्ही मटकीची कोणत्याही पद्धतीची भाजी बनवाल तेव्हा मटकी सुरुवातीला अशा पद्धतीने थोड्याशा तेलामध्ये नक्की भाजून घ्या. तर इथे मध्यम आचेवरती मटकी मी छान खमंग अशी भाजून घेतली आहे. तुम्ही इथे पाहू शकता मटकीचा कलरसुद्धा थोडाफार बदललेला तुम्हाला दिसत असेल. आता ही भाजून घेतलेली मटकी आपण एखाद्या भांड्यामध्ये किंवा ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे मटकी मी एका भांड्यामध्ये काढून घेतली आहे. त्यानंतर तीच कढई मी गॅसवर पुन्हा गरम करायला ठेवली आहे. त्यानंतर आता यामध्ये दोन ते तीन मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की इथे मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतल्या आहेत. तो कुटून घेतलेला लसूण घालायचा. त्यासोबतच आठ ते नऊ कढीपत्त्याची पाने घालायची आणि आता हे सर्व मध्यम आचेवरती लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत लसणाला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे लसूण कच्चेपणा जाईपर्यंत त्यावरती हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेतलाय. त्यानंतर आता यामध्ये इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. तो चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आणि आता हा टोमॅटोसुद्धा मध्यम आचेवरती छान मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचा. तर इथे मध्यम आचेवरती टोमॅटोसुद्धा मी छान मऊसूद होईपर्यंत परतून घेतलाय. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, एक छोटा अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर ही मी कलरसाठी घातली आहे आणि दीड चमचा कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो घालू शकता. आणि आता हे सर्व पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत मध्यम आचेवरतीच परतून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्य मी पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असं परतून घेतलंय. त्यानंतर आता यामध्ये आपण जी मटकी भाजून घेतली होती ती घालायची आणि आता भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत मटकीसुद्धा एक मिनिटभर छान अशी परतून घ्यायची. मटकी मसाल्यासोबत परतून घेत असताना गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे. मीडियम किंवा हाय फ्लेमवरती मटकी मसाल्यासोबत परतून घेतली तर मसाला करपू शकतो. तर इथे मटकी एक मिनिटभर मसाल्यासोबत मी छान अशी परतून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर तुम्हाला इथे जेवढी रस्सा भाजी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता, पण सुरुवातीला यामध्ये फक्त अर्धा ग्लास पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर मटकी पाण्यासोबत मिक्स करून घ्यायची, म्हणजे आपण जो मसाला भाजून घेतलाय तोही पाण्यासोबत एकसारखा मिक्स होईल.
त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा, कढईवरती झाकण ठेवायचं आणि एक दोन ते तीन मिनटं ही मटकी थोड्याशा पाण्यामध्येच मसाल्यासोबत शिजवून घ्यायची. तर इथे दोन ते तीन मिनटं मटकी पाणी घालून मसाल्यासोबत मी छान अशी शिजवून घेतली आहे. आता याच्यावरचं झाकण काढायचं, मटकी खालून एकदा एकसारखी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आता यामध्ये आणखी पाणी घालायचं. तर इथे तुम्हाला जेवढी रस्सा भाजी बनवायची आहे, जेवढ्या लोकांसाठी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. मी यामध्ये आधी अर्धा ग्लास पाणी घातलं होतं आणि नंतर दोन ग्लास पाणी घालणार आहे, कारण ही मटकी आपल्याला अजून शिजवून आटवून घ्यायची आहे. त्यामुळे जर तुम्ही यामध्ये अडीच ग्लास पाणी घातलं तर ही मटकीची रस्सा भाजी तीन ते चार जणांसाठी अगदी सहज पुरेशी होईल. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर या रस्सा भाजीला हाय फ्लेमवरती एक उकळी काढून घ्यायची. तर इथे रस्सा भाजीला हाय फ्लेमवरती मी एक उकळी काढून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा आणि आणखी एक दोन ते तीन मिनटं ही रस्सा भाजी अशा पद्धतीनेच उकळवून घ्यायची. तर इथे मीडियम टू लो फ्लेमवरती एक दोन ते तीन मिनटं ही रस्सा भाजी मी छान खळखळून उकळवून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. तर इथे मी तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट यामध्ये घातलं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं की आता ही रस्सा भाजी आणखी एकदा एकसारखी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि मंद आचेवरतीच ही रस्सा भाजी एक पंधरा ते वीस मिनटं छान अशी शिजवून घ्यायची. तर इथे मंद आचेवरती ही मटकीची रस्सा भाजी मी एक पंधरा ते वीस मिनटं छान अशी शिजवून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे आपली मस्त झणझणीत गावरान पद्धतीची मटकीची रस्सा भाजी तयार झाली आहे. तुम्ही इथे बघू शकता मटकीसुद्धा एकदम छान मऊसूद शिजली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या रस्सा भाजीवरती तर्रीसुद्धा पाहू शकता किती मस्त आली आहे. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यानंतर आता ही रस्सा भाजीमध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची. कोथिंबीर या रस्सा भाजीमध्ये मिक्स करून घेतली की गॅस बंद करायचा. आपली झणझणीत गावरान पद्धतीची मटकीची रस्सा भाजी तयार आहे. आता आपण ताट वाढून घेऊयात. तर इथे मी या मटकीच्या रस्सा भाजीसोबत मस्त मऊसूद अशा घडीच्या चपात्या केल्या होत्या. तुम्ही भाकरी चुरून खायची असेल तर भाकरीसुद्धा बनवू शकता. आणि भाजी गावरान आहे त्यामुळे कांदा तर पाहिजेच. आणि त्यासोबतच तुम्ही या भाजीवरती तर्रीसुद्धा पाहू शकता किती मस्त आली आहे. तर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.